आज अमृत महोत्सवी वर्ष असल्यामुळं मी या वर्धापन दिनाच्या तमाम पुणेकर नागरिकांना, महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या पासून शिपायापर्यंत सर्व कर्मचारी, अधिकारी, class 1, class 2, class 3, class 4 सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आज अनायशा मी पण पुण्यात संध्याकाळी येणार होतो आणि मला आयुक्तांनी सांगितलं की आज वर्धापन दिन आहे तर तुम्ही तिथं या. लकीली माझ्याबरोबर आमचे प्रांताध्यक्ष पण सकाळपासून बरोबर होते, विजयराव पण इथं आलेले आहेत, माधुरीताई आलेल्या होत्या, परंतु आता CMला रिसीव्ह करायला त्या एअरपोर्टला गेल्यात आणि थोड्या वेळामध्ये चंद्रकांत दादा पाटील येतील. नेहमीच उत्साहाने कुठलाही वर्धापन दिन असेल तर सगळे पुणेकर किंवा ह्या महानगरपालिकेचं आजपर्यंत नेतृत्व केलेले अनेक मान्यवर इथं उपस्थित असतात. पुढच्या काळामध्ये जे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी स्वतःला पाहतात ते पण या ठिकाणी येतात आणि त्या प्रकारे आज सगळे जमलेले आहेत. आज मला एक गोष्ट सांगायची आहे. त्याच्या आधी आम्ही सगळेजण बसलो होतो, मी जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आढावा घेतला आणि त्यावेळेस दोन्ही पुणे पिंपरी चिंचवडचे आयुक्त, विभागीय आयुक्त, PMRDAचे आयुक्त, PMPMLचे आयुक्त, CP या सगळ्यांच्या बरोबर चर्चा केल्यानंतर आमच्या बरेच दिवस एक गोष्ट लक्षात आलेली होती की आपलं येरवडा आणि आपलं कात्रज तिकडच्या बाजूतनं स्वारगेट किंवा कात्रजवरून येरवड्याला जाताना आपल्याला तसा प्रशस्त रस्ता नाही. 3 लेन जाण्याकरता, 3 लेन येण्याकरता अशा पद्धतीचा एक टनेल त्यामध्ये करावा असं परवाच्या PMRDAच्या मीटिंगला आम्ही सुचवलं. मुख्यमंत्र्यांना पण ती गोष्ट पटली आणि त्या प्रकारे त्याचा आता प्लॅन एस्टिमेट आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याच्यात आम्ही हाही प्रयत्न करतोय की तो सरळ रस्ता नेत असताना त्याच्यामध्ये ह्या ज्या काही 10 ते 12 किलोमीटर आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भागातनं पण लोकांना त्या टनेलमध्ये शिरता आलं पाहिजे किंवा त्यांना मधीच कुठं बाहेर पडायचं असेल तर बाहेर पण जाता आलं पाहिजे. आता पहिल्या प्लॅनमध्ये 2 ठिकाणी आतमध्ये येण्याच्या करता आणि 2 ठिकाणी बाहेर जाण्याच्या करता त्याच्यात आपण व्यवस्था सुरुवातीला केलेली होती, परंतु ते अजून वाढवावी असं बहुतेकांचं ठरलं. आणि ह्यामध्ये आता अलीकडं काय झालंय, टनेल करताना पूर्वीच्या काळामध्ये खूप खर्चिक असायचं, आपण स्वारगेट ते आपल्या कृषी विद्यापीठाच्या पुढं जो टनेल मेट्रोचा निघतो तो आपण आपल्या नदीच्या खालनं घेतलेला आहे आणि तो टनेल जरी वर इमारत मोठी असली तरी तो इतका खाली असतो की कुठं काही अडचण येत नाही. आणि टनेलची मशीन आता जगामध्ये अशी निघालेली आहेत की ते ॲट ए टाईम एकदा त्यांना साईज ठरवून दिली की तो टनेल पुढं पुढं जात असतो. आता जिकडनं सुरुवात होणार आहे तिकडनं दोन्हीकडनं मशीन लावता येतात आणि बरोबर त्याचा एंड करता येतो. परंतु आता नवीन असंही सुचवलं आहे की मधी एक होल पाडायचं आणि ॲट ए टाईम 4 ठिकाणी काम सुरू करायचं, 2 कडेला 2 बाजूनी आणि मधनं पुन्हा दुसऱ्या अपोजिट बाजूनी, असं करून ते पुढं जायचं आमचा सगळ्यांचा मानस आहे. कारण आमच्या सगळ्यांच्या एक गोष्ट लक्षात आली, PMRD आमच्या ह्यांची मीटिंग होती आमची DPCची, तेव्हाही अनेक लोकप्रतिनिधींनी शहरातल्या ग्रामीण भागातल्या काही ग्रामीण भाग शहराशी पण संबंधित आहे आणि ग्रामीण भागाशी पण संबंधित आहे आणि त्या ठिकाणी अडचणीचा होतो ते आपण पाहिलेलं आहे. तर त्यामध्ये आपण एक रस्ते विकास महामंडळाचा रिंग रोड करतोय, त्याचा ऑलरेडी 4 ते 5 टेंडर फायनल झालेले, राहिलेले 7-8 टेंडर फायनल होतील. एका ठिकाणी जरा काही लोकांनी जागा घेतल्यात, इमारती बांधल्यात आणि तिथनं रस्ता जातो, तिथं मात्र परवा दिवशी आम्ही ठरवलं की थोडासा तो साईडनं घ्यायचा. रस्ते विकास महामंडळाचे गायकवाडांना पण मी बोलून घेतलेलं होतं. मी ज्यावेळेस आढावा घेत असतो आपल्या काही प्रकल्पाचे, त्याच्यामध्ये विभागीय आयुक्तांना आणि कलेक्टरांना पण सांगितलंय की त्या बाजूची जी काही जमीन आपल्याला लँड घ्यावी लागते ती घ्या, लोकांचं नुकसान करू नका. अशा पद्धतीनं तिथं आम्ही मार्ग काढतोय आणि हा जसा रिंग रोड आपण करतोय तसाच PMRDAचा पण आम्हाला एक रिंग रोड करायचा आहे, तो पण पुढं आम्ही हातामध्ये घेण्याचं काम सुरू करतोय. आज हे सगळं करत असताना मला एक गोष्ट तुम्हाला सर्व सांगायची की आम्ही आपल्याला पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट चांगलं करण्याची गरज आहे. तर PMPMLला साधारण 300 बसेसची रक्कम PMCने द्यायची, 200 बसेसची रक्कम PCMCने द्यायची आणि 500 बसेसची रक्कम PMPMLने द्यायची. असं साधारण 500 कोटीच्या आपण 1000 बसेस घेतो, कारण आपल्याला काही PMPMLच्या बसेस ह्या जुन्या झालेल्या आहेत, त्या काढाव्या लागतील. मात्र ह्या CNGवर आम्ही घेतोय आणि पुढच्या मात्र बसेस आम्ही पर किलोमीटर बस त्या व्यक्तीची, बाकीचं सगळं त्यांचं आणि आपण फक्त त्यांना रूट देणार, अशी एक नवीन कन्सेप्ट आला आहे. बऱ्याचशा ठिकाणी देशातल्या राज्यात चालू आहे आणि त्याच्यात आपल्याला इतका काही त्रास होत नाही आणि म्हणून त्याही पद्धतीनं आपल्याला EV buses हे घेण्याचं आपला प्रयत्न आहे. त्यालाही परवा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी बैठक झाली त्याच्यामध्ये आम्ही मान्यता घेतलेली आहे. अशा वेगवेगळे प्रश्न साधारण 2054
समोर बघून बोललं तर जरा
साधारण सॉरी साधारण मधनातनं सुचवत जावं बाबा, मी आपलं कामाच्या नादात विसरून जातो. तर 2054 पर्यंत आपल्या पिंपरी चिंचवडची लोकसंख्या पुण्याच्या लोकसंख्येपेक्षा वाढतीये. त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना.